but dance is

देखो देखो तो आपको पता है हम हाँ मोबाइल के बने जा रहे हैं इस जिंदगी इस के हम खोए जा रहे हैं ऐसा कहते हैं बने हैं, लेकिन हम मोबाइल के बने जा रहे हैं मोबाइल के बने जा रहे मोबाइल तर okay, आमचे बरोबर तेच करतात मोबाईल बघतात आजपासून लक्ष देऊ एवढं मोबाईल त्याच्या हातात देणार नाही काय आणि जेवढं अभ्यासच आहे तेवढं बघू आम्ही पण त्याला सांगितलेलं फॉलो करू आम्ही पण मुलांसाठी मुलांना मोबाईलचं खूपच वेळ लागणार आहे आणि ऑनलाईन मुळे जास्त मोबाईल घेऊन बसतात मुलं त्यामुळे खूपच त्याचा दुरुपयोग लागेल लागले त्यामुळे त्यांच्यासाठी खूप म्हणजे आम्ही पण लक्ष घालू मोबाईलसाठी